बातमी यानंतरची बारामतीमधून. बारामतीमधील पीडीसीसी बँक रात्री अकरा वाजता उघडली आणि मालेगाव स- कारखान्यातील सभासदांच्या याद्या सापडलेल्या आहेत. बँकेतून पैसे वाटप झाले आहेत, रंजन तावरे यांनी आरोप केला. बारामतीमधील राजकारण हे तापलंय. बारामतीमधील मुख्य असलेली पीडीसीसी बँक रात्री अकरा वाजता उघडली गेली. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या याद्या देखील यामध्ये सापडल्या.
माळेगाव कारखाना सहकारी साखर कारखाना हे आमचा प्रपंच आहे आणि तो वाचवण्यासाठी आणि सहकार महाराष्ट्रातला टिकवण्यासाठी वेळ पडली तर रक्त सांडू, पण मागे सरणार नाही आम्ही. आमचा सभासद पेटून उठलेला आहे आणि म्हणून वेळीच या गोष्टीची त्यांनी दखल घ्यावी. ठोशाचं उत्तर ठोशानंच दिलं जाईल याची नोंद घ्यावी.
आणि याबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी बारामतीमधून जोडले गेलेले आहेत. नवनाथ, अकरा वाजता ही बँक उघडली गेलेली आहे असा आरोप करण्यात आलेला आहे. काय नेमकं यामध्ये तथ्य आहे आणि ही अकरा वाजता बँक का उघडली गेली? नवनाथ, काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज नवनाथ यांचा पोहोचू शकत नाहीये. मात्र बँकेतून पैसे काढल्याचा देखील आरोप झालेला आहे. पीडीसीसी बँकेमधून थेट सभासदांच्या खात्यावरती पैसे सोडण्याचा प्रयत्न करत असल्याचा रंजन तावरे यांनी गंभीर आरोप केलेला आहे. आणि माळेगाव कारखान्यातील सभासदांच्या याद्या देखील यावेळी सापडल्यात. अकरा वाजता ही बँक उघडली गेली आणि पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप केला जातोय.